संख्येनं भक्त, शिवभक्त परळीला दर्शनासाठी येतात आणि जवळजवळ या प्रभू वैद्यनाथाकडे येणारा, पाशा साहब, सब किसान है. सामान्यातला सामान्य या देशातला शिवभक्त प्रभू वैद्यनाथाकडे येतो आणि या प्रभू वैद्यनाथाची खासियत काय आहे? पंचम द्वादश ज्योतिर्लिंगाचं वैद्यनाथाचं महात्म्य काय? हे लक्ष्मी देत नाही, हे ज्ञान देत नाही, हे आरोग्य देत. आणि या वैद्यनाथाच्या नगरीत आज हे कृषी प्रदर्शन होता. खरं तर मला आज दोन गोष्टीची आठवण होती. एक, आजचा दिवस राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांची जयंतीचा दिवस आहे. त्यांचं आणि या परळीचं नातं ताई आपल्याला माहीत असेल, कदाचित नसेल. याच परळीत येऊन हा परळी तालुका स्वर्गीय मुंडे साहेबांच्या म्हणण्यावर राज्याच्या त्यावेळेसच्या मुख्यमंत्री सुधाकरराव नाईकांनी या ठिकाणी परळी तालुका जाहीर केला होता. त्यांच्या विचारास मी मनपूर्वक वंदन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दुसरी आठवण होते स्वर्गीय मुंडे साहेबांची सांगितलीच आणि माझ्या स्वर्गीय अण्णांची. ज्या जागेवरती हा कृषी प्रदर्शन सोहळा भरवला, 1980ला ज्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांनी अण्णांना पहिल्यांदा कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती केलं, त्यावेळेस ही 8 एकर घेतलेली जागा आज त्याच जागेवर जी सांभाळली आजपर्यंत अण्णांनी आणि पुढे आम्ही सांभाळतोय, त्या जागेवर हा कृषी महोत्सवाचा कार्यक्रम होतोय. आपल्याला माहिती आहे की अण्णाला शेतीचा किती नाद होता हे आपल्याला सुद्धा माहिती आहे का नाही? अर्ध गोडाऊन वेगवेगळे अवजार बनवण्यासाठी स्वतःहून एक डझन ट्रॅक्टर अण्णाकडे होते. आणि आज या परळीत शिवरात्रीला छोटासा तालुक्याचा कृषी प्रदर्शन मेळावा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना अण्णांनी सुरू केला आणि आज त्यांचा लेक एकनाथ भाई शिंदे, देवेंद्र भाऊ आणि दादा, मी नावं घेताना विचारपूर्वक घेतोय.
तुमच्यातला एक सहकारी कृषी मंत्री म्हणून त्यांचा मुलगा आज या राज्याचं कृषी प्रदर्शन या परळीत भरवतोय. माझ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आज जर अण्णा असते तर नक्कीच त्यांनी पाठीवर शबासकी दिली असती. आज मागच्या वर्षी दुष्काळ होता. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, मला कृषी मंत्री केलं, कृषी मंत्री केलं आणि दुष्काळ आला. एक वर्षभर मला एवढ्या गुचक्या लागत होत्या, सोयाबीनला भाव नव्हता, तुम्ही सगळे वाचायचे, पण कृषी मंत्री काही तोंडातनं लोकांच्या जात नव्हता. जात होता का तुमच्या तरी? कापसाला भाव नव्हता, पण जे भाव कमी आपल्याला मिळाला त्या भावांतरमध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी, देवेंद्र भाऊनी आणि दादानी हेक्टरी 5,000 रुपये देण्याचा सोयाबीन आणि कापसाला कमाल 2 हेक्टर पर्यंत देण्याचा निर्णय घेतला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता मायच्यान सांगा बरं, इथं सोयाबीनवाले किती आणि कापसावाले किती? हात वर करा. आता याच्यात ई पीक पाहणी किती झाली? ई पीक पाहणीचे दाखले कुणाकडे आहेत? आणि ज्याच्याकडे आहेत त्यांनी हात वर करा, ज्याच्याकडे नाही त्यांनी समजून घ्यायचं. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की ई पीक पाहणीचा जो दाखला आहे त्याच्याऐवजी सातबाराची सोयाबीन आणि कापसाची नोंद सरकारनं घ्यावी आणि त्याप्रमाणे 5,000 रुपये हेक्टरी द्यावेत, ही आज विनंती करतो. खरं तर पीक विम्याच्या बाबतीत पंकजाताईंनी आपल्याला सांगितलं, महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे की ज्या राज्यात 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी, देवेंद्र भाऊ आपण घेतलेला तो निर्णय, 1 रुपयात पीक विमा सरकारचे, केंद्र सरकारचे मिळून जेवढे पैसे कंपन्याला दिले तेवढेच पैसे शेतकऱ्याला सुद्धा मिळाले. मिळाले का नाही? 25% मिळाले, उर्वरित द्यायचे राहिलेत. खरंय का नाही? ते पाहिजेत का नाही? त्याच्यासाठी मामाजींना बोलवलंय, शिवराज सिंग चौहान साहेबांना.
ना आपको जानकारी है, ना मुझे जानकारी है, लेकिन 30 अप्रैल में जब अपन सब चुनाव में थे, कोड ऑफ कंडक्ट लगा था. 30 अप्रैल को कृषि मंत्रालय से एक रिजुलेशन पास हुआ और जो क्रॉप कटिंग कैलकुलेशन है, वो सारा बदल गया. इस कारण बताते हुए आज हर कंपनी बोल रही है कि वो क्रॉप कटिंग का जो 30 अप्रैल का निर्णय है, या तो उसमें बदल लाओ तो ही हमारे किसानों को जो रुका हुआ क्रॉप इंश्योरेंस है, वो मिलेगा. आपसे मामा जी, मेरी नहीं, देश के सारे किसानों की उम्मीदें जुड़ी हुई है, विश्वास है और मुझे यकीन है कि आप दिल्ली जाते से ही हमारे किसानों का क्रॉप इंश्योरेंस का जो मसला है, वो हल करेंगे.